जय जिजाऊ, जय शिवराय, जय मल्हार बांधवानो. आज जालन्यामध्ये धनगर योद्धा दीपक बोराडे आज लाखोच्या संख्येनं धनगर बांधव जालन्यामध्ये रस्त्यावरती उतरला होता. तेवढं हत्तीचं बळ बघून, दहा हजार हत्तीचं बळ बघून आज बोराडेला ताकद आली. सहा दिवस उपाशी माणूस आहे तो. पूर्ण सांगतोय धन धन महाराष्ट्रातील धनगर बांधवांना, दीपक बोराडेच्या पाठीमागं ठामपणे उभे राहा. त्यांनी पण जरांगे पाटलांचं कौतुक केलेलं आहे. जसं मराठा समाज जरांगे पाटलाच्या पाठीमागे ठाम उभा होता, आरक्षण घेतलं, तसंच धनगर बांधवाला एक विनंती आहे, पूर्णपणे तुमचा समाज हा अ, दीपक बोराडेंच्या पाठीमागे ठाम उभा राहावा. तुमचं आरक्षण हे कुणीही हिसकावून घेऊ शकत नाही, सरकारला द्यावंच लागेल. म्हणून सांगतो धनगर बांधवांनो, अ, दीपक बोराडेला साथ द्या. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक धनगर बांधवापर्यंत, मराठा बांधवापर्यंत.